तर नमस्कार मित्रांनो, मी प्रबोध तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे आमच्या श्रद्धाचं साखरपुडा. तर श्रद्धाच्या साखरपुड्यासाठी मी आता इकडे म्हणजे गावीच आहे, म्हणजे गावामध्येच आहे, माझ्या मामाच्या मुलीचं साखरपुडा. तर तिथे आलो आहे आता. तर तुम्हाला आमच्या कोकणामध्ये पारंपरिक साखरपुडे कसे होतात ते तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये दाखवतो. तर चला पाहूयात. तर इकडे बघा, आता गावी कोकणामध्ये असे मंडप सजवले जातात आणि हे माझ्या मामाचं घर आहे आणि तिकडे फोटोशूट चालू आहे. ते बघा तिकडे मुलीचं, अजून मुलीच्या बहिणी, आपल्या मोठ्या बहिणीची, आता या मोठी दोघीजणी छोटे आहेत आणि ही मोठी आहे, तर यांचं फोटोशूट चालू आहे इकडे. तर होऊ द्या तोपर्यंत फोटोशूट. अजून नवरा अजून आलाय ना इकडे, साखरपुडा अजून चालू झालाय नाही. तर इकडे आता आमची मंडळी बसले, गावची मंडळी सर्व इकडे बसलेत, इकडे सर्व मंडळी बसलेत. थोड्याच वेळामध्ये आपला साखरपुडा कार्यक्रम चालू होईल, तर ते तुम्हाला मी व्हिडिओ मार्फत दाखवतोच. तर मंडप वगैरे बघितलात, नवरी बघितली, आता नवरा पण दाखवतो तुम्हाला. थोड्याच वेळात नवऱ्याचं आगमन होईल, तर ते तुम्हाला त्याला पण दाखवतो, त्याची पण भेट करून देतो. तर चला पुढे बघूयात. तर चला तुम्हाला दाखवतो तिकडं साखरपुड्याचा जेवण चालू आहे आता. इकडे आमच्या नूतन महिला मंडळ साखरी यांच्या वतीने ही मदत असते सर्व लग्न घरांमध्ये. तर इकडे वा नमस्कार, हे आमच्या मेन सबस्क्रायबर आहेत इकडे यूट्यूब चॅनलच्या. तर इकडे पापड तळण्याचं काम चालू आहे, आमच्या काकी तळत आहेत, तिकडे वहिनी पण आहेत. हे बघा कुरकुरीत पापड, नंतर जेवू आम्ही. इकडे आमची मामी काय करते, मामी काय करता?
डाळ.
डाळ करता, तुम्ही डाळच करा, काय ते चिकन बिकन करा. आणि इकडे भात. आमच्या शा आमच्या अंगणवाडीच्या बाई आमच्या आमच्यापासून आम्ही जेव्हा लहान होतो तो पर तेव्हापासून तर आहेत. तर आता इकडे भात चालू आहे आणि इकडे काय चालू आहे?
गवार आणि वाटाणे.
गवार आणि वाटाणे भाजी इकडे चालू आहे. मामीवर जिम्मेदारी दिलेली वाटतं आमच्या. हा मामी, हा इकडे वा भात भात भात. तर चला आता साखरपुड्याची तयारी तर चालू आहे आणि इकडे जेवण पण चालू आहे. तर साखरपुड्याची तयारी चालू आहे, तिकडे पण दाखवतो, नवरी पण दाखवतो, नवरा पण दाखवतो. तर चला आता तिकडे बघूया. तर चला आता नवऱ्याकडची मंडळी सुद्धा आली आहेत, मला आता नवऱ्याची ओळख करून देतो. तर हे आमचे भावाची प्रणीत पाटील करून. तर चला आता नवऱ्याकडची मंडळी आली आहेत, तर चला या बघूया आता.
तर चला आता कोलमांडल्या गावची मंडळी सर्व आता साखरपुड्यासाठी आलेली आहे तिकडे. आता तुम्हाला नवरदेवाची तर मी आता ओळख करून दिली आहे तुमची आता. तर ते सर्व कोलमांडल्या गावची आता सर्व मंडळी आहे ती बघून घ्या. आता आपल्याला लग्नाची सुद्धा व्हिडिओ बनवायची आहे आणि हळदीची सुद्धा व्हिडिओ बनवायचीच आहे. तर सर्व मंडळी आता आली आहेत. थोड्याच वेळात आता साखरपुडा कार्यक्रम चालू होईल. तर इकडे साखरी गावची मंडळी सर्व आले आता कार्यक्रमासाठी. तर इकडे सर्व ही साखरी गावची मंडळी आमची आहेत, ते कार्यक्रमासाठी इथं हजर आहेत आता साखरपुड्यासाठी. तर आज गावात दोन साखरपुडे आहेत, तर दोन आता इकडे अर्धे तिकडे पाठवले आहेत, अर्धे इकडे आहेत. तर आता यांच्यावर जिम्मेदारी आहे सर्व काय. आता इकडे आमच्या गावची मंडळी, साखरी गावची मंडळी सर्व साखरपुड्याची तयारी करतायत. म्हणजे पानांचा विडा, नारळ वगैरे सर्व ते गावचे भोपी असतात ना, ते सर्वही तयारी करतात. तर हे बघा, अशी साखरपुड्याची तयारी होते पहिले. हे आपल्याला मुंबईला पाहायला मिळत नाही, कोकणातच पाहायला मिळतो आपल्याला हे सर्व गोष्टी. पारंपरिक पद्धतीने कोकणामध्ये कसे साखरपुडे, कशा हळदी होतात, त्या सर्व आपण या व्हिडिओमधनं तुम्हाला दाखवणार आहोतच. तर व्लॉगमध्ये तुम्ही कंटिन्यू राहा. आज साखरपुड्याचा व्लॉग होणार आहे. आता ही सर्व मंडळी कोलमांडला गावची आणि साखरी गावची मंडळी आता इथे साखरपुड्याच्या कार्यक्रमासाठी इकडे जमा झाली आहे. तर थोड्याच वेळात साखरपुड्याचा कार्यक्रम चालू होईलच. आता इकडे आमची गावची मंडळी पान विडा वगैरे सर्व ती तयारी करतायत. तर ती तयारी झाल्यानंतर मग मुलीला बोलवलं जाईल आणि साखरपुड्याची सर्व कार्यक्रम चालू होईल. आता इकडे ओटी भरण्याचा कार्यक्रम चालू आहे. मुलीची ओटी भरतायत.
चला आता फायनली साखरपुड्याचा कार्यक्रम चालू होत आहे. तर नवरा नवरी आता साखर आले आहेत दोघांसुद्धा आणि आता साखरपुड्याचा कार्यक्रम चालू करतो आता आम्ही ते.
हो, वाचन करून घ्या. हो, ते झाले. विचारायलाच पाहिजे. कोलमांडला ग्रामस्थ इथे आलेले आहे, तर साक्री ग्रामस्थांकडून त्यांचं स्वागत.
हो.
या आता. हो,
मी कुमार
नाही नाही नाही, बस बसू द्या, बसू द्या. नाही नाही, बसून चालेल.
मी कुमार प्रणित संजय पाटील, वय वर्ष सत्तावीस, कोलमांडले, तालुका श्रीवर्धन. मी श्री संजय हरिभाऊ पाटील यांचा मुलगा असून माझे शिक्षण बारावीपर्यंत झाले असून माझे लग्न श्रद्धा श्रीधर चाळके, साक्री हिचेबरोबर पाच पाच दोन हजार पंचवीस रोजी होणार आहे. तरी या मंगल प्रसंगी मी दोन्ही बाजूकडील मंडळीसमोर सामाजिक बांधिलकीचे भान ठेवून पुढील सत्यकथन करीत आहे. माझे यापूर्वी व आता कोणत्याही मुलीशी प्रेम अथवा वैवाहिक जीवनात बाधक ठरतील असे कोणतेही संबंध नाहीत. मला कोणतेही आजार अथवा व्यंग नाही. असल्यास त्याची पूर्ण कल्पना समोरील मंडळीला दिली आहे. विवाहानंतर माझेकडून वैवाहिक जीवनात गैरवर्तणूक होणार नाही. या प्रतिज्ञापत्राची जाणीव ठेवून माझ्या संसाराला बाधक ठरेल असे कृत्य माझ्याकडून होणार नाही. विवाहानंतर माझ्या संसारात बाधा आल्यास मी समाजाच्या वतीने निवारण करेल व मला ते बंधनकारक राहील. सदर सदरच्या प्रतिज्ञापत्राची सामाजिक बांधिलकी ठेवून काटेकोरपणे पालन करेल. प्रतिज्ञापत्रात कथन केलेले वरील सर्व मुद्दे व मी स्वतः वाचले असून कोणाच्याही दबावाखाली अथवा भीतीपोटी न राहता स्वखुशीने स्वाक्षरी करीत आहे.
श्रद्धा श्रीधर चाळके, वय वर्ष सत्तावीस, राहणार साक्री, तालुका श्रीवर्धन. मी श्री श्रीधर लक्ष्मण चाळके यांची मुलगी असून माझे शिक्षण दहावीपर्यंत झाले असून माझे लग्न श्री संजय हरी हरिभाऊ पाटील, राहणार कोलमांडे यांचा मुलगा प्रणित संजय पाटील यांच्याबरोबर दिनांक पाच पाच दोन हजार पंचवीस रोजी होणार आहे. तरी या प्रसंगी मी दोन्ही बाजूकडील मंडळीसमोर सामाजिक बांधिलकीचे भान ठेवून पुढील सत्यकथन करीत आहे. माझे यापूर्वी व आता कोणत्याही मुलाशी प्रेम अथवा वैवाहिक जीवनास बाधक ठरतील असे कोणतेही संबंध नाही. मला कोणतेही आजार अथवा व्यंग नाही. असल्यास त्यांची पूर्वकल्पना समोरील मंडळीला दिलेली आहे. विवाहानंतर माझ्याकडून वैवाहिक जीवनात गैरवर्तणूक होणार नाही. या प्रतिज्ञापत्राची मी जाणीव ठेवून माझ्या संसाराला बाधक ठरेल असे कृत्य माझ्याकडून होणार नाही. विवाहानंतर माझ्या संसारात बाधा असल्यास मी समाजाच्या वतीने निवारण करेन व मला ते बंधनकारक राहील. सदरच्या प्रतिज्ञापत्राची सामाजिक व बांधिलकीची ठेवून काट काटेकोरपणे पालन करेन. प्रतिज्ञापत्रात कथन केलेले व व सर्व मुद्दे मी स्वतः वाचले असून कोणाच्याही दबावाखाली अथवा भीतीपोटी न राहता स्वखुशीने स्वाक्षरी करेन.
तर आता पती प्रतिज्ञापत्र वाचलेलं आहे, त्याच्यानंतर मग आता इथे सही करत आहेत.
लग्नाचं टायमिंग आहे एक पस्तीस आहे. आता आपण अं, बोलवायचं किती वाजता त्यांना?
पस्तीस आहे ना, म्हणजे साडे अकरा साडे अकरा बाराच्या आताच या.
साडे अकरा.
बारा नका नेमकं नका येऊ. हा,
तर लग्नाचा टायमिंग आता एक पस्तीस आहे.
साडे
तर आता इथे ठरवलं जात आहे की
नाही,
बाराच्या थोडा आताच या, पावणे बारा पर्यंत.
नवऱ्याने नवऱ्याच्या गावी किती वाजता यायचं हे तर ठरवलं जात आहे.
बारा बाराच्या पुढे चांगला तुम्ही.
हा
आम्ही तुम्हाला साडे अकराचा टायमिंग देतोय, त्या टायमात तुम्ही यायचं.
हा,
उन्नीस वीस होईलच आणि मग पुढील कार्यक्रम असतो ना, तिथे वेळ जातो. तरी पण दीड तास जाणार, कारण गाव यावं लागतं नवरा आल्यानंतर पाचारण करायला. जो पाचारण असतो ना, तो करण्यासाठी आम्हाला जवळजवळ एक तास जातो.
लगेच ताबडतोब जेवण. लग्न झाल्यावर जेवण लगेच मिळेल.
आलं लक्षात? जेव्हा साडे अकरा धरा, पावणे बारापर्यंत.
चला आता अंगठ्या घालून घ्या, जो मेन कार्यक्रम आहे. इकडे बघा, मुलगी मुलाला अंगठी घालते. इकडे बघा, स्माईल. वा वा हा, अरे खा पूर्ण पेढा एकदा, नंतर भेटणार नाही लवकर. तर चला आता साखरपुड्याचा कार्यक्रम तर झालेला आहे. प्रतिज्ञापत्र वाचून झाल्या, अंगठ्या घालून झाल्या, एकामेकाला आता स्वीट भरून सुद्धा झालंय.
ते दिनांक टाका.
आणि आता सर्व आनंदमय, सर्व चेहऱ्यावर खूप आता खुशी दिसत आहे. इकडे बघा,
हा नाही लग्नाची
कार्यक्रम पूर्ण आता आट म्हणजे आटोपले म्हणजे पान साखरपुड्याचा पान आता सर्वांना वाटतंय तिथे छोटा भाऊ. तर थोड्याच वेळानं आता थोडा जेवणाचा कार्यक्रम आपण करू आणि त्याच्यानंतर मग आपला साखरपुड्याचा कार्यक्रम पूर्ण होईल असं आपण सांगून आपली व्हिडिओ पूर्ण करू. पण चला आता तोपर्यंत थोडी मजा घेऊयात करोले बिरोल्यांची जरा. तर आता आजपासून यांची सुरुवात पाया पडण्याची. आता कंबर आजपासून कंबर खचून म्हणा राहा तयार. सर्वांच्या आता पाया पडून वगैरे सर्व आता आता प्रथम नवरीने पाया पडलेला आहे नवऱ्याच्या. आजपासून ऑफिशियली बायको म्हणून झाले आता. तर चला पहिल्यांदा मुलीच्या वडिलांच्या पाया पडून घेतलं नवरा नवरीने. आता मुलाच्या वडिलांच्या करतील. मामीला पाठव. मुलाचे वडील मुलाच्या वडिलांच्या सुद्धा पाया पडून घेतले नवरा नवरीने. मुलीच्या आईच्या पाया पडतायत आता नवरा नवरी. मुलीची आई, मुलाचे वडील इकडे उभे आहेत. हे मुलाचे वडील आहेत इकडे बसलेत ते. आणि आमचे साखरे गावचे मंडळी तुम्हाला ओळख करून दिलेच. तर सर्वांना आता नमस्कार करतायत नवरा नवरी. म्हणजे ही कोकणातली प्रथा आहे अशी, शुभ कार्य झाल्यानंतर मग सर्वांना पाया पडण्याची. हा चला, मुलगी आता नवऱ्याकडची मंडळीला भेटून घेते. आपल्या कोलमांडले गावची सर्व मंडळीकडे बसले, महिला मंडळ.
साखर वाटून जा- सर्वांचं तोंड गोड केलेलं आहे. आता इकडे मुलीचे काका चिवडा वाटप करत आहेत. झाला तर साखरपुड्याचा कार्यक्रम तर आटपलेला आहे.
हो, चहाचा पण बघा त्यांना. अरे अरे, चहा दिला नाही.
आज गावात दोन साखरपुडे आहेत, एक चाळक्यांच्या घरी आहे आणि एक पेंढाऱ्यांच्या घरी आहे. आता ही जी तयारी चालू आहे ना, ती घाणा भरण्याची तयारी चालू आहे. साखरपुड्यामध्ये जी घाणा भरतात ना, ते कसं भरतात ते तुम्हाला आता दाखवतो मी. ते आमची बाई बसले आता घाणा भरायला, दाखवतो सर्व. तेव्हा आतमध्ये काय आहे, तांदूळ आहे, नारळ आहे, पान आहे, त्यानंतर हळद आहे आणि सुपारीचे मोठे. तर आता बघूया कसं घाणा भरतात ते साखरपुड्यामध्ये. तर चला आता नवरी आली आहे, तर घाणा भरण्याचा कार्यक्रम चालू होत आहे आता. हे गाणं बिना बोला काहीतरी. म्हातारा कुठे गेला आमचा? काय मुसळवर काय का मुसळसारख्या काय काटा घेतलेले आहेत. आता पाच जणी इथे उभ्या राहून आता घाणा भरण्याचा कार्यक्रम चालू करतो.
हा नारळ आणि एक एक सुपारी घे, एक एक खरकून लेणी तीन तर चार कोणावर चार
आता जुनी माणसं सर्व सांगतायत कसं काय ठेवायचं, काय करायचं.
सुपारी तेवढी घे तांदूळ.
जवळून बघूया आपण जरा.
इथं मध्ये घे आणि पाच वेळा सोड.
हे बघा सांगतायत बरोबर, मध्ये ठेवा, बाजूला ठेवा, सर्व सांगतायत.
घे तो हिरा घे, हिरा खाली नको. सुपारी ठेव. पाच वेळा सोडला हा परत घे त्या कोणावर. आता नारळ इकडे ठेव, इकडे बाजूला ते आधी हे हे करायला पाहिजे. आता काय घ्या, आता ह्याच्यात तांदूळ थोडंसं घ्या, ह्या टाकून नाही घे, मग घ्या. आस्ते आस्ते घ्या, घ्या आता. चला आता आठ घ्या, बस झालं.
तर घाणा भरण्यासाठी सर्व मांडणी करून घेतलेली आहे. आता साखरपुड्याचा जो घाणा भरतात त्याच्यामध्ये, आणि या पाच जण इकडे आता उभे आहेत घाणा भरण्यासाठी. तर घाणा कसं भरतात ना साखरपुड्यामध्ये ते तुम्हाला दाखवतो. ते बघा, असं साखरपुड्याचं घाणं भरतात.
गेले सेवन धुंडायाला धुंडता धुंडता मिलेला ओ साई, भाव जोगातील खैरावरी, भाव जोगातील खैरावरी. ऐनवी वाईन खैरवी मुसल, ती मुसल कोणी होताशी येली, ती मुसल कोणी होताशी येली.
तर चला आता साखरपुड्याचा कार्यक्रम झालेला आहे. आता दोन्हीकडची मंडळी जेवतायत. हे बघा, हे आपल्या नवरदेवांचे वडील, बघून घ्या चेहरा, त्या लग्नामध्ये दिसतीलच आपल्याला परत. तर हे सर्व आपले कोलमांडल्याची आणि साखरेची मंडळी आता जेवायला बसलेत. भाऊजी घ्या भात घ्या हो, अजून थोडासा घ्या हो, घ्या हो. काय ए वाढ भाजी वाढ, नको बोलता जेवण बस झालं आता. काय नवरी भेटली ना आता, आता कशाला पाहिजे. तर चला मंडळी, अशा प्रकारे साखरपुड्याचा कार्यक्रम निर्विघ्नपणे पार पडलेला आहे. तर आता आपण भेटू हळदीला.
पण हल्दीची तारीख तर सांग.
हा, हळदीची तारीख आहे चार मे दोन हजार पंचवीस. तर सर्वांनी.
तिला यायचं आहे.